यावल तालुक्यात दुसऱ्या दिवशीही जोरदार पावसाचे आगमन. नदी नाले तुडुंब, सावखेडा सिम बसेस बंद. यावल प्रतिनिधी फिरोज तडवी. तालुक्यात जून 27 पेक्षा जास्तीचा जोरदार पाऊस पश्चिम भागाला झाला. यात विरावली, दहिगाव, सावखेडा सिम, कोरपावली, मोहराळा, हरिपुरा, नायगाव, चिंचाळे या गाव शिवारात मोठ्या प्रमाणे पाऊस झाल्याने रात्रीच्या वेळच्या बसेस पुराअभावी परतल्यात, तर सावखेडा सिम जवळील बोनक नदीचा रस्ता खचल्याने बस सेवा बंद झाली आहे. या नदीपात्रात पुलाचे काम सुरू आहे. या पुलाचे काम उत्कृष्ट दर्जाचे व्हावे अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून होत आहे. रस्ता व्यवस्थित दाबलेला असता तर हा रस्ता खचला नसता, अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे. तर दहिगाव शिवारात अनेकांच्या शेतात पाणी साचल्याने पिके पाण्याखाली गेल्याने पीक धोक्यात जाण्याची भीती त्या शेतकऱ्यांना झालेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राची संरक्षण भिंत गेल्या 4 ते 5 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेली होती. ही भिंत निकृष्ट दर्जाची असल्याने पहिल्याच पावसात कोसळली. अशा ठेकेदारांचा गावकरी संताप प्रतिक्रिया व्यक्त करीत असून या बांधकामांची चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर योग्य ती कार्यवाही होऊ शकते का, अशी मागणी ग्रामस्थांतून होत करीत आहे.